नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा R J digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बांधकाम कामगार योजनेमध्ये जी आपल्या पाल्यांना जी स्कॉलरशिप मिळते, या स्कॉलरशिपबद्दल मी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना ज्या काही आता समोर येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्याबद्दल मी हा व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे सर्व माहिती. तर या ठिकाणी आपल्याला अर्ज कसा सादर करायचा आहे या ठिकाणी देखील मी थोडक्यात माहिती तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण जर माझ्या चॅनलवर या अगोदर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील मित्रांनो. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करायला विसरू नका मित्रांनो. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता, आपण ज्यावेळेस आता आधार जे बांधकाम कामगार योजनेमध्ये जे स्कॉलरशिपचा जो फॉर्म भरत आहे, ते फॉर्म भरत असताना का आपल्याला काही एक अशा प्रकारचा एक एरर येत आहे, स्कीम कॅनॉट बी क्लेम्ड असा या प्रकारचा एक मेसेज आहे, पॉपअप मेसेज. तर या ठिकाणी जे आहे ते स्कॉलरशिप फॉर्म भरताना या ठिकाणी एरर येत आहे आणि आपला जो फॉर्म आहे या ठिकाणी आपण तो आता सध्या तरी काही भरू शकत नाही आहे. तर का आपल्याला जर फॉर्म भरताना असं काही क्लेम येत असेल तर नक्कीच क कमेंटमध्ये सांगा की आपल्याला काय अडचण येत आहे आणि त्याच्यावरती आपण काही या यानंतर या व्हिडिओनंतर आपण विचारपूस करून आपल्याला याबद्दलची माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे, नेमकं का असं होत आहे. आणि मित्रांनो, फॉर्म भरल्यानंतर देखील तुम्ही या ठिकाणी जे बघू शकता, जे आपले जे डॉक्युमेंट या ठिकाणी जे आपल्याला जमा करायला जायचं आहे फॉर्म भरल्यानंतर, तर या ठिकाणी त्याला जो ज्या तारखेला आपल्याला या ठिकाणी जी तारीख निवडायची असते, ज्या तारखेला आपल्याला जायचं आहे, जो स्लॉट आपल्याला या ठिकाणी बुक करायचा असतो, या ठिकाणी आपण बघू शकता कशा प्रकारे जो आहे तो जो हा जो येलो कलरचा जो डॉट आहे या ठिकाणी तो दाखवत आहे की दिनांक कोटा पूर्ण, म्हणजे या दिनांक चा जो कोठा असतो त्यांचा जो तुम्हाला डॉक्युमेंट जमा करायला जायचा आहे, तर या ठिकाणी जो पिवळ्या कलरची जी राऊंड आहे त्या ठिकाणी आपण ती तारीख सिलेक्ट करू शकत नाही. आणि जी लाल कलरचा जो डॉट आहे त्या ठिकाणी शासकीय सुट्टी या ठिकाणी दाखवलेल्या आहेत आणि स्लॉट सिलेक्टेड हा ज्या दिवशी तुम्ही जो स्लॉट सिलेक्ट करता तो ग्रीन या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपल्याला अवेलेबल जो स्लॉट आहे तो काही ग्रे कलरचा दिसणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता काही अशा प्रकारचे जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी जे सर्व जे डॉक्युमेंट जे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला जे जमा करायचे आहेत, तर या ठिकाणी जी सर्व जे या ठिकाणच्या जे तारखा आहेत त्या ऑलरेडी सिलेक्टेड आहेत. या ठिकाणी तुम्हाला यापैकी कोणतीही तारीख स सिलेक्ट करता येणार नाही आहे. तुम्ही या सप्टेंबर महिन्याचा पूर्ण महिना या ठिकाणी बुक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ऑक्टोबर महिना देखील पूर्ण बुक आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि यानंतर जूनमध्ये देखील हा स्लॉट फुल आहे. आणि जुलैमध्ये या ठिकाणी बघा तुम्ही बघू शकता जुलैमध्ये चार, अकरा, अठरा, पंचवीस या ठिकाणी एवढ्या तारखा ज्या आहेत त्या ओपन आहेत मित्रांनो.
पण याच्यानंतर काय होतं, आपण ज्यावेळेस स्लॉट बुक करतो, अर्ज भरतो, स्लॉट बुक करतो आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण अर्ज या ठिकाणी सबमिट करत असतो ना, तर या ठिकाणी बघा तारीख सिलेक्ट केलेली आहे. या ठिकाणी आपण तारीख सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे. जे आपलं एक या ठिकाणी शपथपत्र आहे त्या त्या अशा प्रकारचं एक चेकबॉक्स याला क्लिक करायचं आहे आणि खाली सबमिट या नावाच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर मित्रांनो एक काही अशा प्रकारचं या ठिकाणी एरर येत आहे. एरर आल्यानंतर या ठिकाणी आपण जो हा फॉर्म आहे तो आपला परत रिडायरेक्ट होत असतो. तर ही काही अशा प्रकारची गाडी या ठिकाणी अडचण येत आहे. तर ही अडचणवर आपण लवकरच या ठिकाणी काही ना काही याच्यावर सोल्युशन काढणार आहोत आणि या ठिकाणी आता आपण बघणार आहोत की आपल्याला या ठिकाणी जो अर्ज आहे तो कशा प्रकारे भरायचा आहे. तर मित्रांनो यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती जायचं आहे आणि तिथं बांधकाम कामगार योजना असं सिलेक्ट सर्च करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर तुम्हाला थोडंसं स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे आणि ज्या ठिकाणी बांधकाम कामगार योजनेची जी वेबसाईट आहे त्याला या ठिकाणी स एक नंबरच्या वेबसाईटला तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला समोर काही एक अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. ही साईट थोडीशी लोड घेत आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता काही अशा प्रकारचं एक पेज ओपन झालेलं आहे आपल्यासमोर. याला तुम्हाला थोडंसं स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे आणि या ठिकाणी जर तुम्हाला ज्यावी या ठिकाणी योजनेचा फार लाभ घ्यायचा आहे तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा या रेड कलरच्या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर काही अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला जे काही आहे ते तुमचं या ठिकाणी न्यू क्लेम म्हणून सिलेक्ट करायचं आहे. न्यू क्लेम म्हणून सिलेक्ट केल्यानंतर खाली जो आहे तो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर खाली प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला जो आहे तो तुमचा जो फॉर्म आहे तो काही अशा प्रकारे या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी तुमची नोंदणी स्थिती या ठिकाणी ॲक्टिव्ह दाखवणार आहे आणि खाली जी आहे ती तुमची संपूर्ण माहिती या ठिकाणी येणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जे आहे ते तुम्हाला खाली जो तुमचा जर बँक अकाउंट डिटेल जर या ठिकाणी भरलेली नसेल तर या ठिकाणी तुम्हाला बँक डिटेल भरून घ्यायची आहे आणि त्या बँक डिटेल भरल्यानंतर सगळ्यात शेवटी जे आपल्याला दिसतं आहे की योजना श्रेणी निवडा, तर या योजना श्रेणी निवडावरती क्लिक करून एक नंबरची जी ऑप्शन असेल जी एज्युकेशनल स्कीममध्ये या ठिकाणी तुम्हाला ते सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये जी योजना आहे एज्युकेशनमध्ये तर त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे पहिली ते सातवी हे आणि ज जसं दाखवणार आहे तसं तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो काही एक अशा प्रकारचं या यानंतर योजना सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला जे आहे ते तुमच्या मुलाचे नाव या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्याचा जो इयत्ता आहे ती इयत्ता सिलेक्ट करायची आहे. आधार नंबर या ठिकाणी ऑटोमॅटिकली ते घेणार आहे. त्याच्यानंतर शाळेचं नाव, शाळेचा ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर बोर्ड ऑफ एक्झामिनेशन या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे, शिक्षण मंडळ. आणि जे मागील वर्षी जो पासिंग इयर आहे ते पासिंग इयर या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली जे आहेत ते काही डॉक्युमेंट अपलोड करायला सांगणार आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला जे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला लागणार आहे पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असल्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे ते बोनाफाईड या ठिकाणी अपलोड करायचं आहे. पाल्याचे आधार कार्ड अपलोड करायचे आहे. चार नंबरला तुमचं जे राशन कार्ड आहे ते अपलोड करायचं आहे. पाच नंबरला तुमच्या बँक अकाउंटची पासबुक या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि खाली या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करून तुम्हाला डॉक्युमेंट जे आहे ते तुमचे व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर जे आहे या ठिकाणी खाली आपण ब्लू पट्टीमध्ये पाहू शकतो click to load visit date. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून आपली जी व्हिजिट डेट आहे ती या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. व्हिजिट डेट सिलेक्ट केल्यानंतर खाली सम या चेकबॉक्सला क्लिक करून सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुमचा अर्ज जो आहे ते या ठिकाणी ऑनलाईन सादर होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या अर्जाची प्रिंटआउट घ्यायची आहे आणि सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला आपल्या जवळच्या बांधकाम कामगार विभागामध्ये जायचं आहे आणि तिथे या ठिकाणी जो हा फॉर्म आहे तो जमा करून टाकायचा आहे आणि जेणेकरून तुमच्या अकाउंटवरती शिष्यवृत्तीचे पैसे जे यायला सुरू होतील मित्रांनो. पण आता काही अडचण असल्यामुळे या ठिकाणी जे फॉर्म आहेत ते भरले जात नाही आहेत. तर ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.